श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
महर्षी व्यासांच्या मनामध्ये आपल्याला एक दिव्य विभूतीपुत्र असावा असा विचार मनामध्ये आला. त्याप्रमाणे शुकाचार्यांचा जन्म झाला. शुकाचार्य जेव्हा तारुण्यावस्थेमध्ये आले तेव्हा महर्षी व्यासांनी त्यांना प्रपंचामध्ये येण्याचा आग्रह केला. आग्रह केल्यावरती शुकाचार्य व्यासांना समजावून सांगत होते, व्यासांना विचारत होते, व्यासांना म्हणत होते, बाबा जो विषयामध्ये गुंतला, जो प्रपंचामध्ये गुंतला तो त्यातनं बाहेर पडणं शक्य आहे का? बरं, स्त्री सुख असेल, संसाराचं सुख असेल, हे सुख क्षणिक आहे, त्यात दुःखच भरलेलं आहे. पण एकदा ते पाठीमागे लागलं तर ते बंधन सुटणं सोपं आहे का? नाही. कदाचिदपि मुच्यते लोह काष्ठादियंत्रितः पुत्रदारेर्निबद्धस्तु न विमुच्येत कर्हिचित. बाबा अहो, या प्रपंच बंधनामध्ये जो अडकला तो बाहेर पडणं कसंही शक्य नाही. कदाचित एखाद्या वेळी बेड्यांनी जखडलेला माणूस मुक्त होऊ शकेल, पण स्त्री, मुलं, बाळ यात जो गुंतला त्याच्या मुक्तीची आशा शक्यच नाही. देहाची उत्पत्ती उदरातून होते, त्यात विष्ठा आणि मूत्र हेच सर्वत्र आहे. मग विचारी मनुष्याला त्याचे कसले आकर्षण असणार? बाबा, मला योनीबद्दल अजिबात प्रेम नाही, कारण मी अयोनी संभूत आहे आणि यामुळे केव्हाही योनीतून जन्माला येण्याची मला इच्छा नाही. अद्भुत असे आत्मसुख सोडून विषयांचे सुख कवटाळावे का? मी आत्माराम आहे आणि पुन्हा लोभी होऊ अजिबात इच्छित नाही. मी सर्व वेदांचे सांगोपांग परिशीलन केले, पण ते कर्मप्रधान असल्यामुळे हिंसामय आहे. बृहस्पती माझे गुरु, पण ते सुद्धा संसारात मग्न आहेत.
त्यांच्या हृदयात अविद्या असल्यामुळे ते दुसऱ्याला कसं बरं तारू शकतील? स्वतः जो रोगाने पछाडलेला वैद्य दुसऱ्याचा रोग बरा करू शकत नाही, तो स्वतःच रोगग्रस्तो यथा वैद्य पररोग चिकित्सकः तथा गुरुर्मुमुक्षोर्मे गृहस्थोऽयं विडंबना. कृत्वा प्रणामं गुरवे त्वत्समीपमुपागतः त्राहि मां तत्त्वबोधेन भीतं संसार सर्पतः. बाबा, मला सांगा, रोगाने पछाडलेला वैद्य दुसऱ्याचा रोग बरा करू शकत नाही, त्याचप्रमाणे माझ्यासारख्या मोक्षमार्गी माणसाला असा गृहस्थी गुरु असणं ही विडंबनाच आहे. आणि म्हणूनच गुरुला रामराम ठोकून मी तुमच्याकडे आलोय. मी या संसाररूपी भुजंगाला भ्यालो आहे, माझे रक्षण करा आणि तत्वज्ञान शिकवा. या घोर संसारात ज्याप्रमाणे सूर्य आकाशात अविश्रांत फिरत असतो, तसंच कुठेही विश्रांतीचं अजिबात नाव नाही. अशा या संसारामध्ये शांती कशी मिळेल? आत्मतत्वाशिवाय या संसारात कोणतंही सुख नाही. अविचारी लोकांना एखाद्या विष्ठेतल्या किड्याप्रमाणे संसारात सुख वाटत असतं. वेदशास्त्रांचा अभ्यास केल्यावरही ज्यांना संसारच आवडतो त्यांच्यासारखा दुसरा मूर्ख शोधायला नको. किं सुखंतात संसारे निजतत्व विचारणात मूढानां सुखबुद्धिस्तु विट्सुकीट सुखम यथा. कसं काय तिथे सुख असेल? म्हणून तर मंडळी समर्थांनी तंतोतंत याला अनुसरून एक ओवी दासबोधामध्ये लिहिली आहे. समर्थ म्हणतात, मूर्खा माझी परममूर्ख, जो या संसारी मानील सुख, या संसार दुःखा ऐसे दुःख आणिक नाही श्रीराम. सगळ्या संतांनी हेच सांगितलंय, संसार दुःख मूळ. संसार दुःखाचं मूळ आहे, दुःखच आहे संसारात. या संसारात सुख नाही, पण ते सुख प्राप्त करायचं असेल तर आत्मज्ञान आवश्यक आहे. आत्मज्ञानी महापुरुष निश्चितच जीवनाचं कल्याण करून घेऊ शकतो. तो महापुरुष या अवस्थेला प्राप्त होतोच होतो. अविचारी लोकांना एखाद्या विष्ठेतल्या किड्याप्रमाणे संसारात सुख वाटतं. वेदशास्त्रांचा अभ्यास केल्यानंतरही ज्यांना संसारात सुख वाटतं, काय उपयोग आहे त्यांच्या अभ्यासाचा? बाबा, मानुष्यं दुर्लभं प्राप्य वेदशास्त्राण्यधीत्य च बध्यते यदि संसारे को विमुच्येत मानवः.
बाबा, मनुष्य जन्म दुर्मिळ असा आपल्याला मिळालाय, वेदशास्त्रांचा अभ्यासही झालाय. एवढा असून जर संसार बंधन स्वीकारायचं मग मुक्तीची प्राप्ती कुठून होणार? मुलं स्त्रिया यांच्यातच गुंतलेला पंडित म्हणण्या एवढी आश्चर्याची गोष्ट दुसरी कुठलीच नाही. त्याला पंडित म्हणायचं जो विषयात गुंतलाय, काय पंडित म्हणून त्याला उपयोग आहे? जो माणूस या जगात तीन गुणांपासून अलिप्त असेल त्यालाच बुद्धिमान व शास्त्र पारंगत म्हणता येईल. अलिप्त असला पाहिजे, तो त्यात बांधलेला नको. ज्यापासून भवबंधनातून मुक्ती मिळते तेच शिकलं पाहिजे, तेच ज्ञान प्राप्त केलं पाहिजे. बंधन आणखी वाढविणाऱ्या गोष्टी का शिकाव्यात? पुरुषाला ग्रहण म्हणजे ग्रासून टाकत असते, म्हणूनच त्याला गृह असं म्हणतात. गृह का म्हणतात? गृह्णाति पुरुषं यस्यात् गृहंतेन प्रकीर्तितम. ज्यापासून भवबंधन होतं, ग्रहण सुरुवात होतं, ग्रासून टाकल्या जाणारं पुरुषाला ग्रहण म्हणजे ग्रासून टाकत असतं, म्हणून तर त्याला ग्रह गृह असं म्हणतात. बघा मंडळी, खरंच किती सुंदर विवेचन शुकाचार्य करतायत. शुकाचार्य म्हणतायत, म्हणूनच बाबा या कैदेत कसलंही सुख नाही, म्हणून मी याला घाबरतोय. दुर्दैवाने फसलो गेलेले निर्बुद्ध लोक या बंधनात गुरफटतात. आता त्यांना बाहेर काढण्याचा मार्ग बघायला पाहिजे, आपण त्यात अडकून उपयोग नाही. हे ऐकल्यावरती व्यास म्हणाले, न गृहं बंधनागारं बंधनेन च कारणं मनसा यो विनिर्मुक्तो गृहस्थोपि विमुच्यते. व्यास म्हणतात, अरे घर हे काही कारागृह नाही, तू समजतोस तसं बंधनाचं कारणही नाही. जो मनाने अलिप्त असतो तो जरी गृहस्थ असेल तरी तो मुक्तच असतो. न्यायाने धन मिळवणारा, विधीनुसार वेदांचा अभ्यास करणारा, श्रद्धाळू, सत्यवचनी, ब्रह्मचारी यतिश्चैव वानप्रस्थो व्रतस्थितः गृहस्थं समुपासन्ते माध्यान्हातिक्रमे सदा श्रद्धया चान्नदानेन वाचा सुनृतया तथा उपकुर्वन्ति धर्मस्था गृहाश्रमानिवासिनः. तो जो न्यायाने धन मिळवतो, विधीनुसार वेदांचा अभ्यास करतो, श्रद्धाळू, सत्यवचनाने पवित्र असा गृहस्थ असेल तर त्यालाही मुक्ती मिळती, पण त्यांनी अशा प्रकारे वागलं पाहिजे. ब्रह्मचारी, वानप्रस्थाश्रमी, संन्यासी यांना तर माध्यान्हकाळी भुकेच्या वेळेला आधार फक्त कुणाचा आहे तर धन्यो गृहस्थाश्रम, गृहस्थाश्रमाचाच आधार आहे.
श्राद्ध, अन्नदान, गोड बोलण्यामुळे धार्मिक गृहस्थ हा आश्रमवासियांसाठी उपकार करताच असतो. गृहस्थ धर्मापेक्षा श्रेष्ठ धर्म आम्ही कधी ना ऐकला ना पाहिला. वशिष्ठ आदी करून श्रेष्ठ ज्ञानी गुरूंनी याचंच आचरण केलंय, या गृहस्थाश्रमाचंच आचरण केलंय. हे महाभाग्यवंत पुत्रा, अरे तुला काय सांगू, आजपर्यंत या प्रपंचात सुद्धा अनेक महाभाग होऊन गेले की ज्यांनी प्रपंचात राहून भगवत प्राप्ती करून घेतली आहे. वेदानुसार कर्म आचरणाऱ्याला अशक्य काही नाही. स्वर्ग, मोक्ष आदींपैकी जी काही त्याची इच्छा असेल ते सर्व काही त्यामुळेच मिळतं. धर्म जाणणाऱ्यांचं असंच मत आहे की एका आश्रमातून दुसऱ्या आश्रमात क्रमाक्रमाने जावं. म्हणून तू सुद्धा अग्निहोत्र स्वीकार आणि सावध राहून योग्य कर्म पार पाडीत जा, योग्य कर्म कर. माझ्या मुला, विधीप्रमाणे देव, पितर, मनुष्य यांच्यासाठी तर्पण कर, पुत्र उत्पन्न कर. पुढे तो गृहस्थाश्रमी झाल्यावर मग वानप्रस्थाश्रम आणि नंतर संन्यासाश्रम स्वीकार कर. अरे आपली जी मनासहित पाच इंद्रिय आहेत ना, ती तर स्त्रीशिवाय राहणाऱ्यांसाठी मादक आणि अजिंक्य आहेत. त्यांच्यावर ताबा मिळवण्याकरता अगोदर पत्नी आण, मग तुझे उतारवय झाले की तप कर. हे वेदज्ञान आहे. हे पहा, पूर्वी तीन हजार वर्ष निराहारी राहून तप केलेला विश्वामित्र महातेजस्वी मुनी मेनकेच्या मोहात सापडून वनात तिच्यासह राहिला आणि त्याच्या वीर्यापासून शकुंतला जन्माला आली. खुद्द माझाच पिता पराशर हा एका कोळ्याच्या काली नावाच्या मुलीला पाहून भुलला आणि अधीरपणाने त्यांनी तिच्याशी नौकेत संभोग केला. एवढंच नाही तर ब्रह्मदेव स्वतःच आपल्या मुलीवर आसक्त झाले, तिच्या पाठीमागे धावले. तेव्हा रुद्रांनी त्यांना बेशुद्ध केले, त्या प्रसंगाचे निवारण केले. असो बाळा, एवढं मला तुला यासाठीच सांगायचंय. हे मी तुला का सांगतोय तर तस्मात्त्वमपि कल्याण कुरु मे वचनम हितम कुलजान कन्यकां मृत्वा वेदमार्गम समाश्रय. तू माझ्या हिताचं बोलणं ऐक आणि एखाद्या चांगल्या आणि कुलीन मुलीशी विवाह कर आणि वेदवचनानुसार मार्गक्रमण कर. अलौकिक उपदेश केला, त्याला वारंवार सांगितलं. मग शुकाचार्य लग्नाला तयार झाले का? विवाह केला का? का या ज्ञानाचा उपयोग त्यांनी केला नाही आणि काय केलं? हा सगळा भाग ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.